नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमान मध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब ला ला करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोर्डेकच्या दहा पुलाच्या गड्डीचा बाजारभाव पाच रुपये ते तेरा रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकल्या गेली गुलछडी बाजारभाव नव्वद रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर येलो साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज ऐश्वर येलो मार्केटमध्ये विकलेली आहे भाग्यश्री वाईट शेवंती सत्तर रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती ऐंशी रुपये एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पार्सली पालागड्डी पाच रुपये ते आठ रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याचे मार्केटमध्ये भाव पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो पिवळा झेंडू वीस रुपये ते तीस रुपये प्रति किलो लाल झेंडू मटा वीस रुपये ते चाळीस रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोपिया पाच रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज सोप्याची मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो नऊ हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे कापरी बाजारभाव दहा रुपये ते वीस रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली जरबेरा आठ रुपये दह रुपये बंच कार्नेशन सत्तर रुपये ऐसी रुपये बंच गुलछड़ी काड़ी डबल ची चालीस रुपये सत्तर रुपये प्रति पंच आज गुलछड़ी काड़ी डबल मार्केट में विकली है पिंगडिजी तीस रुपये चालीस रुपये प्रतिपंच कामिनी दह रुपये आठ रुपये प्रतिपंचज गुलाब टुकड़ा तीस रुपये साठ रुपये प्रति किलो आज बोर्डेच गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभयंत सूर्यफूल पन्नास रुपये ते एकशे पन्नास रुपये भाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनसाप्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे शेतकरी मित्रांनो हे बाजारभाव कमाल आणि किमान मध्ये उपलब्ध आहेत मार्केटमध्ये सध्या जोई उपलब्ध नाही मार्केटमध्ये आता मोगरा चालू झालेला आहे जिप्स फिला पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रतिबंच आज जिप्सफिलाची मार्केटमध्ये विक्री झालेली आहे लिली बंडल पाच रुपये ते सहा रुपये प्रतिबंच आज लिलीबंडल मार्केटमध्ये विकलेला आहे बिजली बाजारभाव वीस रुपये ते ती तीस रुपये प्रति किलो आज बिजली मार्केटमध्ये विकलेली आहे शेवंती बाजारभाव सेंट वाईट पन्नास रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची मार्केटमध्ये विकले लिहिले स्टॅटस बंच आठ रुपये ते दहा रुपये प्रति बंच आज व्हाईट स्टॅटस मार्केटमध्ये विकलेलं आहे गुलछडी काडी सिंगलची दहा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गुलछडी काडी मार्केटवर विकलेली आहे पौर्णिमा येलो शेवंती ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजी पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डीजी मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजारभाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाऊच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद